तारी द्या मज आणुनी बोलते ती कविता, ह्या नावाने ह्या भुईला दान द्यावे सांगते ती कविता. मित्रांनो, आणि म्हणून कवी संमेलनाची सुरुवात ही अतिशय महत्वाची सुरुवात आहे. या ठिकाणी जे कवी उपस्थित झालेले आहेत, आज आपण सगळ्यांना असं वाटत असेल की संख्या खूप कमी आहे, निश्चित लक्षात घ्या, दर्दी कार्यक्रमाच्या ठिकाणी संख्या कमी असते. गौतम बुद्धांचं पहिलं प्रवचन मला आठवते, त्या ठिकाणी ते फक्त पाच लोक होते आणि मला अतिशय सांगताना आता आनंद होतो की इथे पाच पेक्षा जास्त लोक आहेत. मित्रांनो, कवींना मी नवकवींना खास करून सांगू इच्छितो, नवकवी जे या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्याकडे जबाबदारी प्रास्ताविक आणि स्वागत या दोघं गोष्टी आहेत आणि म्हणून मी नवकवींना काही सांगू शक सांगू इच्छितो. काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतील. तुम्हाला कविता मांडायची असेल तर काही गोष्टी स्वीकाराव्या लागतील आणि कोणत्या गोष्टी स्वीकाराव्या लागतील? तथागत बुद्धांचे मानवमुक्तीचे गाणे तुम्हाला स्वीकारावे लागेल. संत रविदास तुकारामाचे अध्यात्म तुम्हाला स्वीकारावं लागेल. शिवाजी महाराजांचा पराक्रम अभ्यासावा लागेल. महात्मा फुलेंचा विद्रोह सत्याचा आग्रह मांडावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचा जागर अंगीकारावा लागेल. या सर्व गोष्टी तुम्हाला कवितेमध्ये जर तुम्ही स्वीकारल्या, तुमची कविता ही सशक्त होणार आहे. मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही स्वीकारणार आणि तुमची कविता जर वास्तववादी तुम्हाला घडवायची असेल तर काही गोष्टी नाकाराव्या सुद्धा लागतील आणि त्या अतिशय भिडस्तपणे नाकाराव्या लागतील. काय नाकारावं लागेल यासाठी मी कवी यशवंत मनोहर यांना या ठिकाणी.